आणि मी तर माझ्या विद्यार्थ्यांना सांगतो की काम मागायला जाणं म्हणजे भीक मागणं नव्हे. हे आधी मनातून काढून टाका, की लोकांना असं वाटतं मी कसं जाणार लोकांकडे मागायला?
बरोबर.
का? आपण आपल्याकडे काय आहे हे सांगायला काय हरकत आहे? हां, त्यांच्या मागे-मागे लागू नका, नाहीतर त्याचा अर्थ वेगळा काढतील लोक. पण एकदा जाऊन सांगावं ना, की बाबा मला हे, हे येतं, तुमच्याकडे काही असेल तर मला कळवा. एवढं सांगायला काय हरकत आहे? जावं.
हां.
कारण लोकांना कसं कळणार की तुमचा आवाज फार सुंदर आहे? तो आपला आवाज लोकांपर्यंत पोहोचवणं ही गोष्ट आहे ना.
हां. <chuckles> आता हे हां. हां. हे तुमचंच कौशल्य आहे शेवटी.
हो, तुम्हालाच करायला पाहिजे ते.
आवाज पोहोचवणं हे कौशल्याचाच भाग आहे.
हो, हो, बरोबर आहे.
हं. आता हे रेडिओ जॉकी असतात किंवा वेगवेगळ्या रेल्वे स्टेशनवर अनाउन्समेंट असतात, ST स्टँडवर अनाउन्समेंट करणारे लोक असतात, त्यांना काही विशिष्ट असं ट्रेनिंग दिलं जातं का हो?
हो, रेडिओवरचे जे अनाउन्सर असतात त्यांना ट्रेनिंग असतं. म्हणजे आकाशवाणीकडे तरी दिलं जातं. बाहेरच्या खाजगी चॅनलमध्ये कितपत दिलं जातं मला माहिती नाही, पण देत असावेत.
बरं.
ST स्टँडवरच्या उद्घोषकांना ट्रेनिंग असतं की नाही मला माहिती नाही. जर बरा बोलणारा माणूस असेल त्याला कदाचित बसवत असतील.
<laughs>
कारण आता तरी सुधारणा झाली आहे बऱ्यापैकी मायक्रोफोन सिस्टीममध्ये म्हणा किंवा काय. पूर्वी रेल्वेच्या किंवा ST डेपोमधल्या घोषणा या फारशा लोकांना कळू नयेत अशीच अपेक्षा असावी त्यांची.
हां. <laughs>
त्यामुळे पण आता तशी टीका आपल्याला करता येणार नाही, कारण सुधारणा झालेली आहे तिकडे पण. एक तर टेक्नॉलॉजी सुधारले किंवा लोकांचं बोलणं सुधारलंय बऱ्यापैकी. लोक शिकतात, आवडीने शिकतात.
बर बर. बर. तर तुम्ही काय असे वेगवेगळे कोर्सेस घेता का काय करता?
नाही, वेगवेगळे कॉर्पोरेट्स मधले लोक मला बोलवतात हे शिकवण्यासाठी.
आवाजाचे? हां.
म्हणजे काही जण आता मध्यंतरी काही बँकांनी मला बोलवलं होतं. कारण हे सॉफ्ट स्किलच्या अंतर्गत येतं, की ग्राहकांशी कसं बोलावं.
बर.
आता कसं आलं की नवीन नोकर भरती नाही, मग आहे त्या लोकांकडनंच काम करून घ्या. आहे ते लोक त्यातले दरवर्षी जर बऱ्या मोठ्या संख्येने लोक निवृत्त होत असतील, तर मग उरलेल्यांवरती त्या लोड येतो त्याचा. म्हणजे एका टेबलाचं काम असेल करणारा माणूस, त्याच्यावर 4 टेबलाची कामं येतात. मग तो वैतागतो. मग तो समोर आलेल्या ग्राहकांशी धडपणे बोलू शकत नाही.
हं.
तेव्हा त्यांना ते ट्रेनिंग देणं याच्यासाठी मला बोलवतात. किंवा काही कारण असू शकतं की आपली मनस्थिती ठीक आहे बिघडलेली असते ती आपल्यापुरती.
अच्छा.
समोरून आलेला माणूस त्यांनी का आपल्याला समजून घ्यावं, नाही का?
हां.
बँकेचा ग्राहक आहे तर ठीक आहे, तुमचा प्रिंटर बिघडलेला असतोच कायम, पण तो जर प्रेमाने सांगितलं की बाबा पासबुक देऊ नका, प्रिंटर बिघडलेला आहे, तर लोक ऐकतील.
हां.
पण प्रिंटर बिघडलेला आहे असं सांगितलं तर लोक म्हणजे अहो मग तो दुरुस्त करा, कधी देताय करून आम्हाला, पासबुक कधी देताय भरून, असं होतं ना.
<laughs> बर. हां. बर.
बघा ना, बँकेच्या प्रत्येक कुठल्याही बँकेच्या कुठल्याही शाखेत गेल्यावरती हा बोर्ड म्हणजे कमी अधिक प्रमाणामध्ये बघायला मिळतोच, प्रिंटर बिघडला आहे.
त्यामुळे बिचाऱ्या लोकांचे पासबुक भरून मिळत नाहीत आणि मग रागारागी होते.
<laughs>
तर ते सांगता आलं पाहिजे तुम्हाला, चांगल्या पद्धतीने सांगता आलं पाहिजे.
<laughs>
अडचण तुम्हाला, तुमची अडचण लोकांना सांगितली तर लोक ऐकून घेतील हो. लोक एवढे क्रूर नाहीयेत मनाने, पण त्यांना सांगण्याची पद्धत आहे.
हा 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 हा
ते जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने सांगितलं, आणि शेवटी कसं आहे, सर्व्हिस इंडस्ट्री जिथे तुम्हाला सेवा द्यायची आहे तिथे फार काळ तुम्हाला असं लांबणीवरती टाकून चालत नाही.
हा हा
त्यामुळे सेवेची जी क्षेत्र आहेत, आता इन्शुरन्स कंपन्या आहेत, बँका आहेत किंवा सरकारच्या वेगवेगळ्या संस्था आहेत, या सेवा देण्यासाठी आहेत ना.
हा
महानगरपालिका आहेत, तर इथल्या माणसांना बोलावं कसं हे शिकायलाच पाहिजे खरं म्हणजे.
हा हा.
उद्धटपणे तुम्ही जर बोललात तर लोक रागावणार.
बर. आता आवाज येतोय तुम्हाला? कारण तुमचा मला येत नाही येते.
हो हो,
हा. बर बर.
मला येतोय ना.
आता काही फॅन्स वगैरे तुमचे असतील तसे, कुठे तुम्ही बाहेर गेला तर तुम्हाला व्हॉइस गुरु म्हणून ओळखणारी मंडळी असतील, असं आहे का? काही किस्से असे काही झाले का तुमचे?
आहेत बऱ्यापैकी किस्से आहेत, पण एक किस्सा तुम्हाला मी सांगतो, फार सुंदर आहे.
हा.
मी नाटकामध्ये काम करत होतो, रणांगण, म्हणजे मोहन वाघांचं नाटक, वामन केंद्रे त्याचे दिग्दर्शक आणि लेखक विश्वास पाटील, आणि पानिपत कादंबरीवर आधारित हे नाटक आहे.
बर. हं.
त्याच्यामध्ये मी श्रीमंत नानासाहेब पेशव्यांची भूमिका करायचो.
बर.
आणि आमचे प्रयोग दिल्लीला होते, दिल्लीचा दौरा होता आणि आम्ही रेल्वेने चाललो होतो.
बर.
तर आमचा अख्खा ग्रुप होता, आम्ही गप्पा बिप्पा मारत होतो वगैरे. मध्येच मला टॉयलेटला जाण्यासाठी म्हणून मी उठलो आणि टॉयलेटच्या दिशेने गेलो. आमच्या मागच्या बाजूला एक मराठी कुटुंब बसलं होतं, म्हणजे आजी आजोबा, मुलगा, बायको त्याची, मुलं, पूर्ण कुटुंब होतं. आणि मी गेलो आणि परत येताना तो जो मुलगा होता तो उभा राहिलेला होता. मी आल्यानंतर मला म्हणाला, 1-2 मिनिटं थांबा. म्हटलं काय झालं? माझ्या वडिलांना म्हणे तुम्हाला भेटायचंय. तर म्हटलं हो, मला भेटायचंय. तर ते वडील बसलेलेच होते तिथे.
<laughs>
तर मी त्यांना भेटलो, म्हटलं काय म्हणतात आजोबा, काय म्हणताय बोला. मला म्हणाले, तुम्ही रेडिओवरती बातम्या वाचता का हो? तर मी म्हणजे फार भारावून गेलो, म्हणजे <chuckles> इतकी वर्ष मी बातम्या वाचतोय रेडिओवरती, 1987 सालापासून वाचतोय, दसऱ्याच्या दिवशी सुरुवात केली, ते अजूनही वाचतोय.
बर. <laughs> हा, हा, बर.
तर असा अनुभव फार क्वचितच येतो ना, की रेडिओवरती बातम्या वाचताय का एवढं आवाज ऐकून. मग तो माणूस आमच्या बोलणं ऐकत होता, आमच्या गमती जमती चाललेल्या होत्या, त्याच्यात माझा आवाज ऐकत होता आणि म्हणून त्याला अशी शंका आली.
हा.
त्यांनी विचारलं, म्हटलं हो वाचतो. तर म्हणे छान वाचता तुम्ही बातम्या, मला खूप आवडतात, मी तुमच्या बातम्या नेहमी ऐकतो वगैरे, असं सगळं झालं. तर ते झाल्यावरती मलाही बरं वाटलं. मग त्यानंतर त्यांचा मुलगा म्हणाला की पण हे कोण आहेत तुम्हाला माहिती आहेत का? तर म्हटलं कोण आहेत? तर म्हणे हे माझे वडील दिल्ली आकाशवाणीवरती मराठी वृत्तनिवेदक होते, तिथून ते निवृत्त झाले, त्यांचं नाव दत्ता कुलकर्णी.
अच्छा.
तर म्हणजे हां, दत्ता कुलकर्णी त्यावेळचं मोठं नाव होतं, की त्यांचा आवाज मराठी बातम्या दिल्लीवरनं प्रसारित होणाऱ्या मराठी बातम्यांमध्ये श्रीकांत मोघे आणि दत्ता कुलकर्णी.
अरे वा. <laughs> हो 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 हो. हा हा
तर श्रीकांत दादांच्या बरोबर तर मी कामच केलेलं आहे. म्हणजे मी त्यांचा सहाय्यक म्हणून काम करत होतो सुरुवातीच्या काळात.
हा
तर त्यामुळे मी नाव ऐकलं होतं दत्ता कुलकर्णी हे.
हा.
तर मी पाया पडलो त्यांच्या. म्हटलं मला आज जास्त आनंद अशासाठी झाला, की माझ्या क्षेत्रातलं एक उत्तुंग व्यक्तिमत्व त्यांनी माझं कौतुक करावं, म्हणून मला जास्त आनंद झाला.
<laughs> हा.
बाकी तर ऐकणारी माणसं करतात किंवा काय वगैरे ते ठीक आहे. तर असं होतं ना, बऱ्याच वेळेला असं ओळखतात लोक.
<laughs>
किंवा मी ज्या वेळेला त्यावेळेला मी अल्फा टीव्ही मराठीमध्ये बातम्या द्यायचो.
हा.
अल्फा टीव्ही मराठी म्हणजे आत्ता झी 24 तास आत्ताचं झी ग्रुप, त्याचा मी न्यूज रीडर आहे.
हा हा हा.
तर त्यावेळेला तर एकदम म्हणजे भाजीवाल्यापासून ते ट्रेनमध्ये कुठे जात येत असताना लोक, कारण ते पहिलंच सॅटेलाइट चॅनल होतं ना, पहिलं मराठी सॅटेलाइट चॅनल. त्यामुळे खूप लोक बघायचे ते आणि मग ते ओळखायचे.
हा हा.
ओळखल्यानंतर ते आहो तो तुम्ही असे ना वगैरे असं ते हो व्हायचं. एक गमतीचा किस्सा सांगतो आणखीन.
<chuckles>
एकदा एका रेकॉर्डिंगसाठी मी आणि प्रदीप भिडे आम्ही दोघं जण एक वरळीला एक रेकॉर्डिंग करत होतो आणि ते रेकॉर्डिंग झालं आणि मग प्रदीप भैया मला म्हणाला, दीपक आता आपण ना आज जरा दहीवडा खाऊया. म्हटलं का अचानक दहीवडा?
बर
तर नाही म्हणे तिथे एक सदानंद नावाचं हॉटेल आहे, अजून आहे ते हॉटेल, तर सदानंदाचा दहीवडा म्हणे छान असतो, चल आपण जरा खाऊया.
बर.
तर आम्ही दोघं जण गेलो, बसलो, दहीवडा ऑर्डर केला. आमच्या मागच्या बाजूला दोन बायका बसलेल्या होत्या मागच्या बेंचवरती आणि आम्ही बोलत होतो. त्याच्यातली एक बाई उठली आणि अचानक आमच्या टेबल जवळ आली आणि ती प्रदीप भिडेकडे जाऊन म्हणाले की by any chance are you a regional news reader on Doordarshan? तर प्रदीप भैया म्हणाला yes yes, you must be Pradeep Bhide isn't it?
<laughs>
तर प्रदीप भैया म्हणाला हो बरोबर ओळखलात तुम्ही. तर म्हणे तुम्ही कोण? तर ती पारशी होती बाई आणि ती मराठी बातम्या बघायची आणि तिने आवाजावरनं मागे येऊन सांगितलं.
बर. <laughs>
तर मी म्हटलं प्रदीप भैया तुझा आवाज म्हणजे सोनेरी आहे, म्हटलं काय नुसतं लोकांनी आवाज ऐकला आणि तुझं नाव घेऊन आले.
<laughs>
तर म्हणे अरे असं तुझ्याही बाबतीत होईल असं मला म्हणाले.
<laughs>
आणि ते मला अनुभवायला मिळालं, म्हणजे त्याच्या एवढं नाही परंतु थोडंफार.
<laughs> काही सिने क्षेत्रातले किंवा नाट्य क्षेत्रातले काही असे अनुभव आहे का
कसले
सांगण्यासारखे, असे कुठल्याही प्रकारचे या क्षेत्रात तुम्ही काम केलं असेल ना?
अनुभव तर चिकार आहे, अनुभव किस्से ह्याला तर गणतीच नाही. त्याचा एक वेगळा एपिसोड तुम्ही करावात मला तर असं वाटतं, <laughs> जे मी त्याच्यामध्ये सगळे किस्से सांगेन.
<laughs> बर.
परंतु आवाजाच्या संदर्भातला किस्सा एक माझ्या आवडीचा म्हणून मी तुम्हाला सांगतो की मला लहानपणापासून आवाजाचं आकर्षण होतं म्हणा किंवा काय ओढ होती, निर्माण झाली होती अचानक. का मला माहिती नाही का असं झालं. माझ्या घरामध्ये तर काय असं कलेचं असं पार्श्वभूमी नाही कलेची.
पण माझे वडील ज्यावेळेला आम्हाला सिनेमाला घेऊन जायचे, क्वचितच जायचे, कारण त्यावेळेला असं सिनेमाला जाणं हे फार असं वरचेवर होत नसे. पण तेव्हा मी हट्ट करायचो, की मला जरा लवकर जायचंय. तर माझे वडील म्हणायचे, "एवढी काय घाई करतोय? वेळ आहे अजून सिनेमाला." नाही, मला जायचंय, लवकर, लवकर चला वगैरे. तर त्यावेळेला त्या फिल्म्स डिव्हिजनच्या फिल्म्स असायच्या बघा.
हा.
तर त्या मला बघायला खूप आवडायच्या. कारण आमच्या वेळेला काय टीव्ही आलेला नव्हता लहानपणी.
सुरुवातीला.
तो 71 साली आला. मग त्यावेळेला सुद्धा कार्टून म्हणजे एकच असायचं. एकता का वृक्ष नावाचा एक कार्टून असायचं, तेच दिसायचं नेहमी. त्याच्याशिवाय कार्टून फिल्म अशी म्हणजे ॲनिमेशन असं काही नव्हतंच ना.
हम्म.
आणि बाहेर बघायचं झालं तर डॉक्युमेंटरीज किंवा या अशा लघुपट केलेले हे फिल्म्स डिव्हिजनचेच असायचे आणि ते मूळ सिनेमाच्या अगोदर लागोपाठ लागायचे.
हम्म.
आणि त्यातला एक आवाज मला फार आवडायचा आणि तो आवाज नंतर मला म्हणजे मी ज्या ह्या क्षेत्रात आलो तेव्हा शोध घेता घेता मला त्यांचं नाव कळलं त्या माणसाचं, त्या व्यक्तीचं. त्यांचं नाव भाई भगत. तर त्या भाई भगतांचा एक टिपिकल आवाज होता आणि तो मी त्या आवाजाच्या प्रेमात होतो.
बर.
त्यामुळे मी त्यांच्या आवाजाची कॉपी करायचो आणि लोकांना हसवायचो. म्हणजे त्यांची स्टाईल अशी होती की हिरव्या भाज्या आणि रसरसलेली फळं यात असतं क जीवनसत्व. हिरव्या भाज्या खा आणि धष्टपुष्ट व्हा. असा आवाज असायचा.
<laughs>
तर तो मी या आवाजामध्ये एकदा बघून आलो, की ते मी म्हणतात तसं एकदम रिचार्ज व्हायचो आणि मग 2-4 दिवस त्या आवाजामध्ये <chuckles> सगळ्यांशी बोलायचो.
<chuckles>
लोकं हसायचे, की "अरे हा काय ॲक्टिंग करतोय?"
बर.
पण मला तो आवाज आवडायचा. अमीन सयानींचा आवाज पण माझ्या वडिलांना बिनाका गीतमाला ऐकण्याची खूप सवय, आवड.
हा. हो.
आमच्या घरचा रेडिओ पण तसा होता फिलिप्सचा वॉलचे रेडिओ असायचे बघा, तापायला वेळ लागायचा.
<chuckles> हो, पूर्वी हो.
त्यामुळे तो कार्यक्रम सुरू व्हायच्या खूप अगोदरपासून लावून ठेवायचा वगैरे असं सगळं चालायचं आमचं. आणि ते ऐकायचं. वसंतराव देशपांड्यांचा आवाज माझ्या वडिलांना खूप आवडायचा. माझे वडील फार प्रेम म्हणजे वसंतरावांचे म्हणजे म्हणतात तसं की भक्त होते. आणि त्यामुळे लहानपणापासून मी वसंतरावांचं गाणं सुद्धा ऐकलेलं आहे.
अच्छा.
रामदास कामतांचं ऐकलेलं आहे. क्लासिकलमध्ये मी पहिलं गाणं ऐकलं जेव्हा मला काहीही कळत नव्हतं, अ च ठ काही कळत नव्हतं, तेव्हा मी रामदास कामतांचं गाणं ऐकलं.
हा. हा. बर.
तर हे गाण्याचे संस्कार ऐकून ऐकून म्हणजे मी काय गायला लागलो नाही लगेच, पण गाणं आवडायचं, कळलं नाही तरी सुद्धा आवडायचं. मग मराठी गाणी, हिंदी गाणी, इतर काय टीव्हीवरच्या जाहिराती या सगळ्या ऐकायच्या, म्हणून बघायच्या, असं सगळं चालायचं.
<chuckles>
तर तो एक आनंदाचा भाग होता आणि मला तर असं वाटतं, की ज्याला आवाजाच्या क्षेत्रामध्ये काम करायचंय ना, त्यांनी बारीकातले बारीक सूक्ष्म आवाज ऐकायला पाहिजेत आणि बारकाईने ऐकायला पाहिजेत. नुसते सूक्ष्म असे नाहीत, तर बारकाईने ऐकायला पाहिजेत, की हे आवाज आलेत कसे?
हे आपल्याला काढता येतील का असे आवाज. तर त्याचा उपयोग तो वाचिक अभिनयच आहे एक प्रकारचा, नाही का?
बर.
तर अभिनयाच्या क्षेत्रामध्ये तो उपयोगी पडेलच, पण तुम्ही सूत्रसंचालन करता वगैरे म्हणजे सुद्धा एक प्रकारचा अभिनय आहे, किंवा तुम्ही ऑडिओ बुक्स वाचता म्हणजे वाचिक अभिनय आहे. तर त्या सगळ्या वेगवेगळ्या प्रांतामध्ये जर तुम्हाला आवाज वापरायचा असेल तर लोकांचे आवाज आधी ऐकायला पाहिजेत. म्हणून संगीतातले गुरु शिकवत असताना असं म्हणायचे पूर्वीच्या काळी की 12 वर्ष गाणं शिक, 12 वर्ष गाणं ऐक आणि मग आ कर.
बर.
तेव्हा आता 24 वर्ष खर्च केल्यानंतर आ करायचा. आत्ताच्या काळामध्ये ते शक्यच नाही, कोणी करणारही नाही तसं 24 वर्ष नुसतंच शिकण्यामध्ये घालवायची.
हा.
आता इन्स्टंट हवं असतं लोकांना, की आता शिकलं नाही की लगेच कॉम्पिटिशनला टीव्हीवरच्या उतरायचं असं असतं. पण 12 वर्ष गाणं ऐकायला सांगितलंय याचं कारण का, तर जेवढे कान तुमचे तयार होतील तेवढा आवाज गळ्यातनं निघेल.
बर.
हा, हे शास्त्र तसंच आहे. इवन तुम्हाला माहिती आहे ना की आपण बोलतो कसं. माझ्या बाबतीत घडलेली घटना म्हणजे मी लहान असताना, अगदी बाळ असताना माझ्या आईने सांगितलेली आत्ता आत्ता, की मी खूप उशिरा बोलायला लागलो आणि मी मुका वगैरे आहे की काय, किंवा कर्णबधीर आहे की काय अशी शंका माझ्या घरच्यांना यायला लागली. त्या आमच्या बाजूला सीताबाई नावाच्या बाई, एक मारवाडी बाई राहायच्या. तर माझ्या आईला चिंता वाटायला लागली की हा काहीच आवाज बिवाज गळ्यातनं काढत नाही, बोलत नाही, काही नाही, हा बहिरा वगैरे आहे की काय, की याला बोलता येत नाही. तेव्हा त्या आजींनी पितळी थाळा, ते थाळ्यामध्ये जेवायचे पूर्वी, तो थाळा लाटण्याने वाजवला आणि मी चटकन मागे वळून बघितलं.
हा, हा.
तेव्हा ते म्हणाले, अगं याला ऐकता येतंय, याचा अर्थ हा बोलणार, जरा उशिरा बोलेल, पण मग अख्खच्या अख्खं वाक्य बोलेल.
<laughs>
आणि ते तसंच झालं असं मला आईने सांगितलं. तेव्हा जे माणूस ऐकतो ना ते तो गळ्यातनं काढू शकतो. तेव्हा बारकाईने ऐकणं हे फार महत्वाचं आहे.
अच्छा.
म्हणजे ऐकण्याच्या बाबतीत पण माझे गुरुजी असं म्हणायचे की नुसतं ऐकणं नाही, श्रवण करणं. ऐकणं आणि श्रवण करणं याच्यात फरक आहे, की तुमचे कान उघडे आहेत म्हणून जे कानावरती पडतं ते ऐकणं, आणि बारकाईने ऐकणं म्हणजे श्रवण करणं.
हा.
कीर्तन हे नेहमी श्रवण करायला जातात, ऐकायला नाही जात.
<laughs>
हा फरक आहे.
हा. काही अशी मग आवाज बिघडू नये अशी काही पथ्य पाळावी सांगता का तुम्ही विद्यार्थ्यांना काही?
थोड्याफार प्रमाणामध्ये पाळायचे असतात किंवा पाळावीत.
बर.
म्हणजे खूप धूर धूळ असेल अशा ठिकाणी जाऊ नये, खूप गर्दीच्या ठिकाणी जाऊ नये. नाकाला किंवा तोंडाला जर, आता आम्ही तर पूर्वीपासून म्हणजे करोना व्हायच्या अगोदरपासून आम्ही मास्क वगैरे वापरतोय, कारण ती एक सवयच झालेली की आपण टू व्हीलरवरती असतो, धूळ जाते नाकातोंडात, किंवा ट्रेनच्या दरवाजात लोक उभे राहतात वारा खात, पण त्या वाऱ्याबरोबर धूळ पण जाते ना नाकातोंडात.
बर. हा.
तेव्हा धूळ धूर असेल अशा ठिकाणी जाऊ नये. अति थंड किंवा अति उष्ण पदार्थ खाऊ नयेत, किंवा आंबट तेलकट पदार्थ जास्त खाऊ नयेत, जेणेमुळे करून तुमच्या घशावरती एक प्रकारचा राब ज्याला म्हणतात, म्हणजे लेअर, पडेल असे पदार्थ खावं, तेलकट वगैरे तुमच्या परफॉर्मन्सच्या अगोदर तर अजिबातच नाही.
हा.
म्हणजे त्या बाबतीमध्ये तर पोट हलकं ठेवावं लागतं.
बर.
इतर लोक काय जेवून नंतर कार्यक्रमाला बसू शकतात, पण आपण कार्यक्रमाला बसू शकत नाही जेवून. मग आपल्याला फक्त सँडविचेस खाऊन गप्प बसावं लागतं.
हा.
तेव्हा ते पाळावं लागतं.
बर बर.
कोमट किंवा गरम गोष्टी चालतात, चहा, कॉफी, गरम पाणी हे चालतं. पण खूप तेलात भिजवलेले की तयार केलेले पदार्थ, तुपामध्ये केलेले, हे गळ्याला थोडेसे हानिकारक. खूप तिखट, अति तीव्र तिखट.
म्हणजे गायकासाठी जी पथ्य आहेत.
पण कधीतरी खायला हरकत नाही. म्हणजे मराठीमध्ये एक अशी पण म्हण आहे ना की अति जप आणि लवकर खप.
हा.
म्हणजे जी गोष्ट अति जपली जाते लवकर, ती लवकर खराब होते.
<laughs>
तर तसं पण असू नये की आपण फार अगदी त्याला जर जपत राहा, नाही मला म्हणजे अगदी हे मिनरल वॉटरच पाहिजे तरच मला गाता येईल किंवा बोलता येईल, तर मग तो नाही मिळाला की तो तडफडायला लागेल.
हा.
तसं नाही, ती तुमची तयारी असायला पाहिजे की बाबा जे काय उपलब्ध पाणी आहे ते मी प्यायलो आणि गायला सुरुवात केली किंवा बोलायला सुरुवात केली, हे ठीक आहे.
हा.
तर खूप नाही जपायचं, पण थोडी पण काळजी, थोडी तरी.
बर.
अचानक थंड, आता लोक म्हणतात आईस्क्रीम खाऊ नये, पण आईस्क्रीम काय आपण गिळत नाही ना, आपण आईस्क्रीम तोंडामध्ये आधी घोळवतो, त्याच्यातली जी तो थंडावा आहे तो नाहीसा झाल्यानंतर किंवा कमी झाल्यानंतर मग तो गिळतो.
हा.
तर त्यामुळे म्हणजे याचा अर्थ काय खूप आईस्क्रीम खावं किंवा रोज आईस्क्रीम खावं असं नाही, पण एखादी गोष्ट आपल्या आवाजाला काय म्हणूया सोयीची आहे का नाही हे आपल्याला ओळखता येऊ शकतं. आपण वापरल्यानंतर आपला आवाज कसा लागतो ते जरा त्याची नोंद ठेवायची. आता मी एक मँगोला नावाचं कोल्ड्रिंक आपल्याला माहिती आहे. आता ते मँगोलाचं काय वेगळे नावं वगैरे झाली, पण किंवा फॅन्टा नावाचं कोल्ड्रिंक तुम्हाला माहिती आहे.
हो.
फॅन्टा म्हणजे ऑरेंज, याचा थोडक्यात सांगायचं, पूर्वी गोल्ड स्पॉट होता तसा आता फॅन्टा आहे.
हा.
तर मी डबिंग करायच्या अगोदर फॅन्टा किंवा मँगोला पितो, माझा आवाज छान लागतो. <laughs> पण हा नियम असू शकत नाही की डबिंग करायच्या अगोदर फॅन्टा प्यावा, हा नियम नाही.
बर बर. <laughs> हो.
कारण मला ते प्यायल्यानंतर कदाचित माझी चित्तवृत्ती बहरून येत असेल आणि माझा आवाज सहजपणे लागत असेल, हा त्यामागचा भाग असू शकतो, हे सायन्स असू शकतं.
म्हणजे सगळ्यांना नाही लागू होत. हा.
पण असं सांगू शकत नाही आपण की मँगोला प्या आणि आवाज एकदम मस्त तुमचा झालाच पाहिजे, असं नाही. तर प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं.
<laughs> हा. जे तुमच्यासाठी योग्य आहे ते इतरांसाठी असेल असं नाही.
हा, पण पान ही गोष्ट मात्र कंठसुधारक आहे. तर ती पण विड्याचं पान, म्हणजे खाऊचं पान, आपल्या घरी पूजेला वगैरे असताना जी आणली जातात ना ती पानं, बाजारची पानं नाहीत, नागवेलीचं पान, तर ते कंठसुधारक आहे.
बर. हा.
ते तुम्ही त्याच्यात काय हवं तर खोबरं घाला, बडीशेप घाला किंवा काय, आणि ते चावून चावून तुम्ही जेवणानंतर खा, ते गळ्याला उपयुक्त आहे.
बर बर बर.
तुमचा मी फार वेळ घेत नाहीये ना?
चला. <laughs> नाही, मी सुद्धा थांबतो आता.
हां,
खूप तुम्हीच तुमचा खूप वेळ घेतला आणि एवढे पावसातून तुम्ही भिजून आले असून सुद्धा हा वेळ तुम्ही दिलात.
नाही, कारण एकदा बोलायला सुरुवात झाली की ती आपलं शिकवणं जसं भरभरून आहे तसं बोलणं पण भरभर.
हा, <laughs> शिक्षकी हाडात, शिक्षकी पेशा आहे तुमचा.
हो, पण 45 मिनिटं काही मात्र पाळता येत नाहीत अजूनही. म्हणजे साधारणपणे शिक्षकी पेशातला माणूस 45 मिनिटं बोलतो, मी त्याच्यापेक्षा जास्त बोलतो.
<laughs> <laughs> ठीक आहे, धन्यवाद. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आपण पहिल्यांदाच भेटलो खरं म्हणजे, तरी सुद्धा असं आपण काही पहिल्यांदा भेटतो.
हो, पण मी तुमचे व्हिडिओ पाहिलेले आहेत आणि मला तुमचं कौतुक 1-2 मिनिटासाठी मला जरा सहन करा. पण मी असं म्हणेन की तुम्ही जे काम करताय ते खरोखरच उल्लेखनीय आहे.
<laughs>
कारण कसली अपेक्षा न बाळगता एक निवृत्त माणूस आपल्या बचतीतून किंवा आपल्याला मिळणाऱ्या पेन्शनमधनं इतकी गुंतवणूक करून हा सगळा उपद्व्याप खटाटोप का करतोय, तर केवळ समाजाच्या फायद्यासाठी करतोय आणि आता हे समाजाला कळायला हवं. पण एक आहे की मी तर असं म्हणतो की असा छंद जडलेला माणूस असतो ना, तोच काहीतरी करू शकतो. म्हणजे या बाबतीमध्ये एक मला वाक्य मुद्दामून सांगायला आवडेल की ते बाबासाहेब पुरंदर यांनी म्हटलेलं आहे की वेड लागल्याशिवाय इतिहास घडत नाही, वेडी माणसंच इतिहास घडवतात.
बरोबर. <laughs> बरोबर.
तर मी असं म्हणेन की तुम्हाला हे जे वेड लागलेलं आहे यातून इतिहास घडणार आहे, तुमचं हे वेड शाश्वत राहो.
<laughs> धन्यवाद. <laughs>
धन्यवाद.